गान निरोप दिला हाय. 100 टक्क्या विना आता माघार नाय, 100 टक्क्या विना आता माघार नाय. शिक्षक समन्वय संघानं निरोप दिला हाय. GR घेतल्याशिवाय, 100 टक्क्याशिवाय, अनुदानाविना समन्वय संघानं निरोप दिला हाय. GR घेतल्या विना, 100 टक्क्या विना, टप्पावाढी विना आता नाही, आता नाही, आता नाही. 100 टक्क्या विना, 100 टक्क्या विना, GR घेतल्या विना आता नाही, आता नाही, आता नाही. GR घेतल्या विना, अनुदाना विना. कुणब्याच पोर, त्याच्या मनगटात जोर. आपण सर्व कुणब्याची पोर आहेत, शेतकऱ्याची पोर आहेत आणि आपल्या मनगटामध्ये नक्कीच जोर आहे आणि आपण ते आता घेतल्याशिवाय माघारी इथून जाणार नाही. कुणब्याची पोर, त्यांच्या मनगटात जोर, शासनाच्या थापांना आता नाही बळी पडणार, शासनाच्या थापांना आता नाही बळी पडणार. GR घेतल्याशिवाय आता माघार नाही. अनुदाना विना, 100 टक्क्या विना आता नाही, आता नाही, आता नाही. अनुदाना विना, GR घेतल्याशिवाय, GR घेतल्याशिवाय आता नाही, आता नाही, आता नाही. 100 टक्क्या विना, अनुदाना विना, GR घेतल्या विना. बस झालं आता, नाही सोसणार, कारण गेल्या 20 वर्षापासून आपण हे सगळं सोसतोय. किती दिवस सोसायचं? आताच सांगितलं झुंझुने सरनं की रिटायर झाले लोक. आमच्या अहमदपूरमध्ये संत ज्ञानेश्वर विद्यालयातले श्रंगारे सर म्हणून होते, ते 40 टक्क्यावरच रिटायर झाले. म्हणजे बरेचसे लोक, आता त्या राटे काकाबद्दल तर काय बोलावं आपण, नेहमी सांगतो, पगार नसतानाच रिटायर झाले. आणि म्हणून बस झालं आता, नाही सोसणार, मतावरचे बोके आता नाही पोसणार. आपण मतावरचे बोके पोसले, या बोक्याला आपल्या आंदोलनाचं काहीच घेणं देणं नाही. सात शिक्षक आमदार आहेत, सात पदवीधर आमदार आहेत. कुठं आहेत? 21 दिवस झाले आपण आझाद मैदानामध्ये टाहो फोडतोय. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याला आपण आंदोलनं केली, उपसंचालक कार्यालयात केली, शिक्षणाधिकारी कार्यालयात केली, एवढे आंदोलनं केली. मला सांगा, कोणत्या आंदोलनामध्ये आपले शिक्षक आमदार आले होते? आले होते का? मग हे सगळे आपण काय केले? मतावरचे बोके पोसलेत. बोके, बोके कळतात ना तुम्हाला? हे सगळे आपल्या मतावरचे बोके आहेत. आणि म्हणून बस झालं आता, नाही सोसणार, मतावरचे बोके नाही पोसणार. GR घेतल्याशिवाय आता माघार नाही, अनुदाना विना
आता माघार नाही.
100% विना
आता माघार नाही.
GR घेतल्या विना
आता माघार नाही.
आता नाही, आता नाही, आता नाही, अनुदाना विना 100% विना GR घेतल्या विना. Thank you.